नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे अलब्याना. चला तर जाऊया, बघूया किती भेटतात. गावातल्या माणसांनी आणलं सर्व अलब्या, आता आम्ही चाललो आहे. हे बघा आमच्या गावची नदी. आम्हाला ह्या साईडला जायचं आहे. बघूया आता किती भेटतात अलब्या. गावातली माणसं तर घेऊन आली आणि माझ्यासोबत आहेत माझं मिस्टर आणि बारकू आविष्कार भाऊ. अलब्यानं चाललोय.
खाली बघा, इथं खाली बघ.
हो हो, बघा रानातून चालायचं म्हणजे अवघड काम. आता मंडळी फायनली आपल्याला अलब्या भेटलेल्या आहेत. ह्या बघा इकडे आहे आणि माझ्या पायातली पण चप्पल तुटली. हा बघा इथे एक आहे, इथे एक आहे, इथे एक.
बापरे, इकडे भरपूर आहे. उकरून गेले ते.
आम्हाला बारीक बारीक अलबे भेटल्या, पण त्या ह्या खायच्या नाही आहेत.
हा.
त्या अशा जंगला ठिकाणी अशा होतात, एकदम बारीक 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 बारीक. आणि बारकोला, बारको दाखव तुला कशी लाल कलरची भेटली. हे बघा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या अलब्या भेटतात, पण ह्या काय खायच्या नाहीत. पण ही कशासाठी घेतली?
अशीच व्हिडिओसाठी बघायसाठी लावते तिला.
<laughs> आम्हाला एवढ्या अलब्या भेटल्या. माझी चप्पल पण तुटली आणि बिना चप्पलची जंगलातून फिरायचं आहे. आता काट्यांची वगैरे भीती वाटते. चला तर शोधूया आपण.
काटे जाम आहेत. त्या कोसंबीला भेटले नाही ना?
रम्य वातावरण.
मस्त जाऊन खाईल.
तुम्ही खाली काय म्हणतो वाटत अशी वरती गेलो.
चालेल.
चला
खालून काय खेळ भेटणार नाही काय ना.
आपण कुठून जायचं?
कोसंगाणीला गेलो तर भेटले असते. कोसंगाणीला कोण गेला नसेल. काय? तर आपण कोकण कुठे काढलं बघ.
अया हो,
उचलून गेले.
घ्या घ्या घ्या.
मोठी गाडी इकडे उचलून गेले.
भरपूर आलेले आहे.
सर्व घ्या.
नको.
हो रे बाबा.
उचलून गेला तो.
घ्या.
हे बघ, ह्या उचल, ह्या उचल.
मला डेकं पाहिजे.
हा? पाखराने खाल्लेलं आहे ते. हो, इकडे पण भरपूर आहे. हे बघा, इकडे झालं.
त्या बघा हो, पुढे पण आहेत. हो या.
हे बघा, ह्या चांगल्या आहेत एकदम.
पुढे आहेत.
बघू शकता ना.
अहो त्या बघा, पुढे पण आहेत.
थांब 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 थांब. आया आया, ए, भरलाय हो पूर्ण वाल.
होय, जाम आहेत. आया आया, खतरनाक रे. हो हो, यम्मी.
पूर्ण इकडे भरलाय बघा.
हे बघा किती भरलेलं आहे.
आणि ह्या झाड आहेत ना, आज सकाळीच उपडलेले आहेत. ह्या मस्त आहेत. त्या बघ, त्या तिकडे बघ.
आ हो, ते घरी जाऊन आपण साफ करताना घेऊ मग.
त्या बघ.
ते सर्व पॅक करा. त्या बघा तिकडे पण आहेत.
धर.
रम्य वातावरण, यम्मी. एवढी खुश झाली ना मी आलब्या बघून.
धर. हे बघा, इकडली मस्त आहे.
हे बघा,
त्या तिकडे काल्या काल्या आहेत.
माझ्या पायात चप्पल नाही, त्याच्यामुळे मी काही आतमध्ये जाळीत जाऊ शकत नाही.
हे बघा, प्रियंकाला पण इकडे भरपूर भेटतात ना Priyanka?
हो, त्या बघा, ते बघा, हे बघा. यम्मी यम्मी यम्मी. वगैरे काटं पडलेत आणि माझ्या पायामध्ये चप्पल नाही. बघा, बिना चप्पलची मी चालते.
पलीकडे घे.
हा? थांब, इथे बघून आलो.
बारकू कले आहेत ना, त्या दिसत पण नाही.
मगाशी.
त्यांना माती लागलेली आहे ना, नुकत्याच उपलतात. भेटली छोटीवाली. ती बघ का बारकू. नाही नाही नाही, पान वाटतं.
नाही, आलबीच आहे.
हलवी.
ती बघ.
हो हो.
मस्त आहे.
घे घे. ती बघ एक त्या झाडाशी पण आहे बारकू. ती बघ, त्या झाडाजवळ पण आहे. ती बघ, ती बघ त्या.
हा हा.
मी तुला सांगते.
भरपूर मिळाले आलब्या. आता एकच जागी आपल्याला बघायची आहे. बारकं धर.
चला आता पुन्हा भेटल्यात आम्हाला आलब्या. ह्या बघा.
इकडे इकडे पण आहेत त्या साईडला. आणि हे बघा, मस्त कले आहेत.
हे बघा, मस्तपैकी भेटले. हा हो, ह्या बघा.
काढ. आवडी.
आणि जंगलात बिना चप्पलची फिरायचं म्हणजे खायची कामं नाही.
बघा, बिना चपलीची फिरली आहे.
बिना चप्पलची फिरते मी, माझी चप्पलच तुटली.
म्हणजे एवढी आवड आहे ना तिला आलब्यांची, भरपूर आवड आहे. आणि चांगले आपल्याला इकडे काल्या भेटल्या.
हे बघा,
हे बघा,
हो, जाम चांगलाच भेटला.
मस्तपैकी.
अशा पाहिजे.
हे बघा.
आता कशी खुश झाली?
जाम खुश.
चप्पल नाही तरी पायात. एक आहे आतमध्ये.
हा, काढ काढ.
असं खालच्या उतारला नाही पाहिजे.
मी रस्त्याने बघते. ह्या बघा कसा सीन आहे. आणि ह्या जागेला कोसम गाणी बोलतात. कोसम गाणीवर आम्ही आलो. हे बघा, अशी कलरिंग कलरिंग फुलं वगैरे बघायला भेटतात. मस्त. बारकू, भेटतात काय? बघूया बघूया, भेटील भेटील. आज अपेक्षा हाय आपली. जो मनापासून प्रयत्न करतो त्याला यश नक्की येतो. आणि मी तर भरपूरच मनापासून प्रयत्न केला, कारण माझी चप्पल तुटली तरी पण बिना चप्पलची मी नाही, ह्या नाही. हे बघ, हे बघ, हे बघा, तिथे पुढे पण आहे. ये ये बारकू. हो, हे बघा.
इकडे आहे.
खेकडीला नको पकडू, बारकूला जास्तच दिसतोय. खेकडी पण त्याला अलबी दिसते. अलबी समजून खेकडीला उचलायला गेला.
आलवी पलते. इथं इथं जास्त.
हे घे बारकू.
अरे.
हो. हा बघा किती भयानक आणि काट्यांचं जंगल मेन, आणि त्या काट्यातून जायचं आहे बिना चप्पलची. त्याला आहे आणि इथून सांभाळून मला जायचं आहे, कारण माझे पाय चप्पल नाही. हा एवढा घनदाट जंगल.
भरपूर बघा कसले भारी आले.
भेटली हो. बारकू, तू का आलब्यांच्याकडे लक्ष ठेव, तुला खेकड्या दिसतात.
उद्या उद्या बघ इथं किती उगावते.
थवाच्या थवा एकदम.
थवाचा थवाचा इकडे इकडे काय वाटतो सांगते. भरपूर मिळालं ना.
एक जागीच किती आहे ती बाई.
हो, ती आली जाईल.
ती बघ. ती काय भारी आहे ना रे.
बारको गांगरला अलबे भेटायला लागले त्या. त्यांची डेकं चांगली आहेत ना ताट. हो, हे डेक
तेव्हा तिकडे आलव्या काढताय.
हे उपलून गेल्यात, पण त्यांची डेकं चांगली आहे.
ही बघा काय आहे.
हा, हे पांढरी शुभ्र, एवढ्या मातीतून येतंय अलबे, तरी पण बघा किती पांढरी एकदम.
पिशवी भरली आपला बाजार.
दुसरी आणलीस ना बारकू? हा, त्या साईडला जायचं काय खाली? हे बघा, चावून चावून पूर्ण लाल झालाय आणि ह्या अशा फोड्या मच्छर भरपूर आहे.
मच्छर जाम आहे, भरपूर मच्छर आहे.
सोबत ओडोमास आणलेला, येता वेळी लावलेला, आता तरी पण चावते भरपूर, कारण हिशोबाच्या बाहेर मच्छर आहे.
चेहऱ्याला पण लाव. चला, आवडी चालला वर तिकडं.
त्या खाली खालच्या साईडला फिरू, खालच्या साईडला.
हम्म? तू येते बघू तिकडे.
बारकूला भेटल्या अलव्या, भेटल्या भरपूर आहेत काय रे?
हो, तिथं आतमध्ये ह्याच्यात आता आता जमिनीत पण
हा,
माती रे ती.
मातीत आहे. ते वरती पण आहे ना कुठे? मातीत आहे थोडी.
त्यांची
देखो. मोठा बुंदा आहे ना तो आवडी.
घे बारकू, बारकूची थैली भरली. हे बघ, दुसरी आणलीस ना?
हो.
ह्या बघा, एवढ्या भेटल्या आम्हाला, पूर्ण पिशवी भरली.
हो.
आविष्कार भाऊ वरती जात आहेत, वरती भेटतील. केस वगैरे सर्व कांट्यांमध्ये अडकून अडकून पूर्ण सुटली.
ए प्रियंका, तिकडून ये वाटा.
हा हा बघा कसला सीन आहे, एकदम खतरनाक. कुठून या?
चांगल्या जागेवर येऊ असं तिकडून आवडी लागली.
हो हो, पाय स्लिप होत आहेत, मी बसून बसून चालते कारण.
बाबा, ह्या कातलावर नीट.
हो हो, सांभाळून येते. हे बघा, ह्या कातल्याला पूर्ण शेवाली झाली आणि ह्याच्यावरून मला सांभाळून जायचं आहे. आणि पायामध्ये चप्पल पण नाही, पूर्ण बसली कारण माझी चप्पल तुटली ना, त्याच्यामुळे पाय स्लिप होतील.
पाटी पाटी येणार आहेत का? पाटी येणार आहेत का? हो. बघा किती जंगल आणि ह्या जंगलामधून आलंबी शोधायची आहे.
डोंगरात एकदम टोका गेलो होतो.
त्या वल्यामध्ये दोन मोठ्या सावऱ्या तिथं आलेला.
नाही ना, आठवत नाही, चांगलं आलं तुम्ही.
आता संपल्या, आता भेटत नाही, स्टॉप झालाय भरपूर वेळ. 5 मिनिटं झाली, भेटल्याच नाही अलब्या.
ना.
जंगलातलं पाणी एवढं मस्त, हात धुते, एवढं मस्त लागलेलं, ताण लागली.
वर आता कोसळ व्हायला थांबवलं चालू, खायचा टाइम झाला यांचा.
ती बाई.
हा बघा, मस्तपैकी काले हात झाले.
ती बारीक आहे.
कुठे?
आताच निघाले वाटतं ना?
मस्त काले आहेत रे.
आत्ताच निघाले ती बे.
हे बघ इकडे जाऊन बघ.
कुठे? आतमध्ये पण आहे. हा बघा.
काढ आविष्कार ही बे.
आत्ताच आहे ना, जमिनीतून निघाल्यात.
ही बे आविष्कार. या दोन.
मस्तपैकी.
मस्त काले आहे तिकडे.
दोन आहेत, चाले आहेत एकदम भारी.
आत्ता उगवत आहेत ते काले.
वहिनी आहे बघा.
हा, भेटल्या अलब्या.
अजून दोन आहेत.
आहेत.
बघ तसाच पुढं पुढं.
<laughs> बघ.
हे बघ, इकडे खूप आले.
कुठे? तिथं सकासूर झाला.
ही सकाळी माणसं येऊन गेली तरी आपल्याला घट्ट झालं.
इकडे नसतील आली.
अजून संध्याकाळी कुणी फेरी मारणार तर भेटतील नाही. आता अशा जमिनीत निघालेलं आहे.
झाडा झुडपातून जात.
काही काले आहेत रे ना. चार पाच तर आहे वाटतं.
कले आहेत कले.
चालू आहेत, चालू.
हा बघा, एक इथे कला.
एकच दिसलेलं मला, एक ह्याने आलेलं इकडे इकडे.
नाही बघा, नुकताच कला आला.
इकडे गेलेलं नाही. इकडं जाम आहे इकडे आवडी अरे हो.
इथं पण एक साठी गेलो आणि चार भेट, पाच भेटले.
चालेल चालेल चालेल.
भरली, आता दुसरी पिशवी. ही पण भरायला पाहिजे हा बारकू. ही भरल्याशिवाय घरी जायचं नाही.
बस झाला, दम लागला आता.
इथून आता कसा जायचा? मार उडी, जम्पिंग जपाक. छी छी छी. ई. चिखलात पाय भरलं, पाण्याने धुवायचं. <laughs> पाऊस पण आला, पावसाने सुरुवात केली. ढोरं मस्तपैकी गावातली चरायला आलीत आणि पाऊस पण आला, पावसाने सुरुवात केली. आता ह्या जंगलात पण गेली ती लोक. माझ्या पाय चप्पल नाही म्हणून मी बाहेरच थांबले. हा, ते त्या साईडला गेले खालून. हो, तरी आम्हाला भरपूर फिरलं आणि एवढ्या अल्प्या भेटल्या. आता घरी जातं कारण त्यांना पण मुरुडला जायचं आहे. मंडळी, आता आम्ही घरी चाललो आहे कारण भरपूर फिरली हो आम्ही आणि एवढ्या अल्प्या भेटल्या. ठीक. हे बघा तिरड्याची फुलं मस्त भेटली. कसली हो का हाय.
बिल. बरं आहे त्याच्यात.
हा, काय झाला?
म्हणजे काढून.
हे उभं राहा पाय खाली. तुम्ही लावतो तिथे.
ती आपा खाली ब, खाली ब, ती ब खाली.
हा? हा.
बाबा इकडं बघ, इकडं मला.
अहो ही बघा एक
इकडे काय काढून घ्या.
अरे ते उपाडल्या तो शाप.
घ्या.
पान आणल्यात. जाऊ दे, ते नको.
हा हो.
अहो घ्या ना डेक.
ते नको. या ना आलं.
बघा ही जागा ती मागच्या वेळेला मी धुवायला आली होती, ही जागा त्या ठिकाणी मी धुवायला आलेली. आणि आता पाणी बघा किती वाढलं. चला तर मंडळी मी घरी पोचली. आता अलबी बनवून तुम्हाला दाखवते कशी रेसिपी ती. भरपूर चाललं आम्ही, खूप चाललं आणि पायामध्ये चप्पल पण नव्हती, बिना चप्पलची अलब्यांना फिरत होती. चला दाखवते तुम्हाला रेसिपी. हे बघा अशी साफ करून घ्यायची स्वच्छ पाण्याने, त्या पण पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायची. चला तर मंडळी आपली अलबी साफ करून झाली. हे बघा मस्तपैकी साफ करून आपण घेतलेली आहे. आणि आता त्याची रेसिपी दाखवते तुम्हाला. हे बघा मस्तपैकी साफ करून घेतलेली आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून पण घेतलेली आहे. बघा तेल गरम झाला, आता मी त्याच्यामध्ये मिरची, हिरवी मिरची टाकते. हिरवी मिरची झाली फ्राय आणि त्याच्यानंतर मी टाकला कांदा. हा कांदा मस्तपैकी परतून मी घेते. चला तर आपला कांदा लाल होत झाला आणि त्याच्यानंतर मी टाकते टोमॅटो. थोडा आंबा मिक्स करून घेऊया आपण. त्याच्यानंतर मी टाकणार आहे हळदी पावडर आणि आपला लाल मसाला थोडा जास्त टाकते आणि टाकते गरम मसाला. हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचं. हे बघा मी बटाटा बारीक कापलेला टाकला त्याच्यामध्ये. बघा ही आलंबी टाकून झालेली आहे आपली आणि सर्व मिक्स करून घेते.
हे बघा, पाणी कसं सुटलं. आणि त्याच्यावरती मी आपल्या डेकोरेशनला कोथिंबीर टाकते. बघा, मस्तपैकी आपली आलंबी तयार आहे. हे बघा, असं पाणी सुटलं, मस्त एकदम भारी. हे बघा, पाणी बिलकुल नव्हतं टाकलेलं मी आणि तिला पाणी सुटलं. हे बघा, पाणी किती सुटलं. चला तर मंडळी, आपली फायनली रेसिपी झाली तयार. आणि कशी वाटली व्हिडिओ ती नक्की कमेंट करून सांगा. आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर टाटा, बाय बाय.